नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो ऑफलाईन फॉर्म आहे या ऑफलाईन फॉर्ममध्ये काही बदल करण्यात आले आहेत आणि ते बदल नेमके कोणते आहेत याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन अपडेट जी आहे ती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, बदल झालेला फॉर्म जो आहे तो अशा पद्धतीचा आहे. या फॉर्ममध्ये बरेचसे बदल या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत. काही मुद्दे पूर्वीचेच त्यांनी या ठिकाणी ठेवले आहेत, परंतु काही नवीन मुद्दे या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये महिलेचे पूर्ण नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव हे जे आहे हे पूर्वीही फॉर्ममध्ये होतं. त्याच्यानंतर मित्रांनो, जन्मदिनांक पूर्वीच्या फॉर्ममध्ये होती. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, ग्रामपंचायत, नगरपंचायत, जन्माचं ठिकाण, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, महिलेचा जन्म. या ठिकाणी मित्रांनो एक त्यांनी बदल असा केलेला आहे की महिलेचा जन्म जर परराज्यातील असेल तर पतीच्या जन्माचं ठिकाण तुम्हाला या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्याच्यामध्ये गाव, तालुका, जिल्हा आणि राज्य या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी माहिती भरून घ्यायची आहे. हा एक बदल या ठिकाणी महत्त्वाचा आहे. त्यानंतर मित्रांनो, 12व्या मुद्द्यामध्ये त्यांनी काही थोडासा बदल केलेला आहे. या ठिकाणी पूर्वीचा जो अर्ज होता या अर्जामध्ये नारी शक्ती प्रकार या नावाचा उल्लेख होता, परंतु आता या ठिकाणी त्यांनी अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती नमूद केलेला आहे. हा एक या ठिकाणी महत्त्वाचा बदल आहे. सगळ्यात महत्त्वाचा बदल जो आहे तो मित्रांनो, पूर्वी मित्रांनो 2 पानी अर्ज होता आणि 2 पानाच्या अर्जामध्ये शेवटी पोहोच पावती होती, परंतु मित्रांनो आता 3 पानी अर्ज आलेला आहे आणि जे तिसरं पेज आहे हे तिसरं पेज कार्यालयीन कामकाजाकरता असा यावरती उल्लेख आहे आणि हीच तुम्हाला पोचपावती म्हणून दिली जाणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पोचपावती देतेवेळी तुमचा जो अर्जाचा नोंदणी क्रमांक आहे तो अर्जाचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकला जाणार आहे. याशिवाय पोचपावती कधी दिली त्याची दिनांक या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्ही ज्या कोणाकडे जमा केला आहे त्या अर्ज स्वीकारणाऱ्या व्यक्तीची सही या ठिकाणी असणार आहे, त्या व्यक्तीचं नाव असणार आहे आणि ती व्यक्ती कोणत्या पदावरती आहे, म्हणजे अंगणवाडी सेविका आहे, ग्रामसेवक आहे का सेतू केंद्र चालक आहे का सामान्य महिला आहे, हे पद जे आहे या ठिकाणी ती व्यक्ती तुम्हाला भरून देणार आहे. आणि हा अर्ज पूर्ण भरल्यानंतर अगदी तारीख आणि तुमचा नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर हे जे पान आहे हे तुम्हाला पोहोच पावती म्हणून दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, हे काही महत्त्वपूर्ण बदल होते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.